नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, कला घरी आलेली असते, त्यामुळे तिला कम्फर्टेबल वाटावं म्हणजे सगळीकडे पसारा अद्वैत तिच्यासाठी करून ठेवतो. तिला असं वाटावं की ही रूम तिचीच आहे आणि तिच्यासाठी रूममध्ये पसारा नसतानाही तो सगळे कपडे अस्ताव्यस्त टाकतो आणि तिच्या स्वागताची तयारी करतो. इकडे जिन्यावरून वरती येत असताना कला खूप भावनिक झालेली असते. तिला ते इथून घर सोडून जाताना जे काही क्षण घडलेले असतात, अद्वैत आणि कला या दोघांचे सर्व क्षण तिला आठवत असतात. दुसरीकडे अद्वैत हा कलासाठी फ्लावर घेऊन आलेला असतो आणि तो खूप आनंदी असतो. तो म्हणत असतो, आता खरेचं स्वागत कसं करावं असं त्याच्या मनामध्ये विचार असतात. त्याने ऑलरेडी रूमभर पसारा केलेला असतो. कला आता येणार आणि इतक्यात दार वाजवणार. त्यानंतर अद्वैत तिला म्हणतो, या या, welcome welcome खरे. असं फ्लावर घेऊन अद्वैतला उभं राहिलेलं पाहून कलाला देखील खूप छान वाटत असतं आणि कला त्याच्याकडे पाहत हसत हसत रूममध्ये येत असते. येत असताना कशावरून तरी तिचा पाय अडखळतो आणि तिला लागतं. त्यानंतर अद्वैत म्हणतो, मी नाही काय केलं, हे नेहमीप्रमाणे झाले बघ, असं ती म्हणते. आणि रूममध्ये आल्यानंतर पसारा पाहून ती म्हणते, अरे चांदेकर किती बदललायस तू, किती पसारा करून ठेवलायस तू रूममध्ये. अद्वैत म्हणतो, अगं पसारा मी नाही केला, ऑलरेडी तसंच आहे. कला म्हणते, मी इथे नव्हते तर किती चेंज झाला आहे तुझ्या चांदेकर, इतका पसारा करतात का, घे सगळं आवरून टापटीप ठेव, मला हा पसारा अजिबात आवडत नाही आहे, असं तो म्हणतो आणि असं ती म्हणते. त्यानंतर कला म्हणते, चल आवरायला घे, पटपट आवरून घे. त्यानंतर अद्वैत म्हणतो, हो हो मी आवरून घेतो. कलाची आता जी बॅग असते ती कुठे ठेवायची हा सर्वात मोठा प्रश्न असतो. कला अंजू येते आणि अंजूने कलाची आउटहाऊसमधून बॅग, कपड्यांची बॅग आणून दिलेली असते. अद्वैत म्हणतो, हे घे, हे माझं कपाट तुझ्यासाठीच आहे, इथे तू ठेवून मी माझ्या छोट्याशा कपाटमध्ये ॲडजस्ट करतो, ही रूम तुझी, हे सगळं काही तुझंच आहे. कला म्हणत असते, नाही मी नाही ठेवणार तुझ्या कपाटमध्ये माझे कपडे, असं या दोघांचं सुरू असतं. त्यानंतर अद्वैत खूपच मस्ती करत असतो, तिच्याकडून तिची बॅग घेत असतो आणि म्हणत असतो, का नाही ठेवणार. कला म्हणत असते, तू पुन्हा पुन्हा बोलून दाखवणार, मी तुझ्यासाठी एवढं केलं, माझं कबड रिकामं केलं मी, त्यामुळे मला ठेवायचं नाही, असं या दोघांचं सुरू असतं. कपडे घेतो मुद्दाम तिची बॅग आणि अस्ताव्यस्तपणे ठेवतो. कला म्हणते, अरे असं ठेवतात का, बघ हे कसं ठेवलंय तू, चल पटकन आवरून घे, तुझे कपड्यांच्या घड्या कर, मी माझं इकडचं आवरून घेते.